नमस्कार. आज नवरात्रीचा दुसरा दिवस. आज आपण पृथ्वी पब्लिक स्कूलच्या जेवण विभागाच्या इन्चार्ज राजश्री चव्हाण यांना आपण इथं आमंत्रित केलेलं आहे. नमस्कार मॅडम, आज आपला नवरात्रीचा दुसरा दिवस आहे, बरोबर ना? आणि छानपैकी तुम्ही हिरवी साडी नेसलेला आहात, छान दिसताय.
Thank you.
तर आपण थोडक्यात तुमच्या पृथ्वी पब्लिक स्कूल आणि रॉयल अकॅडमीचा जो मिस विभाग आहे, कॅन्टीन विभाग आहे, ते तुम्ही पाहत असता. तर थोडक्यात तुम्ही तुमच्याबद्दल आणि तुमच्या स्कूलच्या जेवण विभागाबद्दल माहिती द्या.
नमस्कार, मी राजश्री चव्हाण, पृथ्वी पब्लिक स्कूल व रॉयल प्रिपरेटरी अकॅडमी खंडेराजुरी येथे कार्यरत असून
तुम्ही किती वर्ष झाले इथं काम करतात?
माझा अनुभव हा जवळजवळ सात वर्षाचा आहे.
छान. म्हणजे तुम्ही सात वर्ष झाले इथं काम करतात. किती लोक स्टाफ आहे तुमच्याकडे?
आमचा सर्व स्टाफ मिळून आम्ही वीस जणांचा स्टाफ आहे असा.
बरं. म्हणजे तुम्ही ज्यावेळी हे चालवता तर त्यावेळेला तुम्हाला सर्व स्टाफकडून कसा रिस्पॉन्स येतो, कशा पद्धतीने तुम्ही चालवता किंवा त्यांचं कामाची विभागणी कसं करता, त्याबद्दल थोडक्यात माहिती सांगा.
आमच्यामध्ये प्रत्येक कामाला वेगवेगळे वेगवेगळं नियोजन असतं. म्हणजे की बाथरूम स साफ करणे, कडधान्य साफ करणे, ब डॉमेटरी साफ करणे, परत आमचा चपाती किचन चपातीला वेगवेगळ्या वेगळ्या मावश्या, परत आमटी भाजीला वेगळे, डॉ डायनिंग क्लिनिंग करणे, अशा सगळ्या सर्वात विभागणी केली आहे.
म्हणजे वेगवेगळा स्टाफ सगळ्याला तुम्ही सेपरेट वापरता.
हो.
बरं. आता जो नाश्ता किंवा जेवण तुम्ही दिलं जातं तर तो कसा ठरलेला असतो आठवड्याचा?
आमचा आठवड्याचा मेन्यू असा ठरलेला असतो.
हं.
त्यामध्ये शिरा, उपीट, पोहे, इडली, दलिया असे सर्व प्रकारचे वेगवेगळे नाश्त्याचे प्रकार असतात.
वेगवेगळे नाश्ता. छान. म्हणजे प्रत्येक दिवशी वेगवेगळा नाश्ता असतो.
हो.
बरं. आणि जेवणामध्ये कसं असतं वेगवेगळं?
जेवणामध्ये फळभाज्या, पालेभाज्या, प्रत्येक म्हणजे असं सगळं ताजा ताजे ताजे सगळं आणले जाते सगळे सामान.
ओके. भाजीपाला ताजा असतो.
हो.
ओके. कडधान्य कशी दिली जातात? म्हणजे मोड आणून?
हां, कडधान्य मोड आणून दिले दिले जातात.
ओके. म्हणजे छान पद्धतीनं फ्रेश भाजी, मोड कडधान्य वगैरे सगळी तुमच्याकडे अवेलेबल, म्हणजे मुलांची जेणेकरून हेल्थ चांगली राहील.
हो. हो. हो.
ओके. बरं. आता हे सगळं करत असताना तुम्ही तुमच्या जो स्टाफ ठेवला जातो तर तो स्टाफ कसा अपॉइंट केला जातो? म्हणजे काय घेतलं जातं त्यांच्याकडून किंवा कसा अपॉइंट होतो?
स आरोग्य तपासणी केली जाते.
हां.
त्यामध्ये आम्हाला सर्टिफिकेट मिळालं जातं. परत कॅरेक्टवाईज आम्हाला सर्टिफिकेट दिले, त्याप्रमाणे त्यांनी आम्हाला अपॉइंट केले जाते.
ओके. म्हणजे सगळी काळजी घेऊन तुम्हाला अपॉइंट केलं जातं.
हो.
ठीक आहे. हे काम करत असताना तुम्हाला क काय वाटतं, म्हणजे कसा अनुभव येतो किंवा कसं वाटतं?
खूप छान वाटतं आम्हाला काम करताना.
म्हणजे एवढ्या मुलांना तुम्ही जेवण रोज बनवून देत असता, म्हणजे अन्न सगळ्या मुलांना एवढं तुम्ही देता, तर खरोखरच हे चांगलं काम आहे, बरोबर ना?
हो.
तर ह्याचा आनंद तुम्हाला मिळतोच. मग तुमच्या स्टाफकडून कसा रिस्पॉन्स आहे किंवा तुमचे जे सिनियर्स आहेत किंवा बाकीचे, तर त्यांचा तुम्हाला कसा अनुभव येतो ॲज अ तुम्ही ज्यावेळेला हे काम करत असता त्यावेळेला?
आमचा स्टाफ खूपच छान आहे. परत आमचे संस्थापक शहाजी शिंदे सर व प्राचार्या गीतांजली शिंदे ह्या खूपच या आणि बाकीचा स्टाफ सर्व आम्हाला सांभाळून घेतो, त्यामुळे खूपच छान वाटतं.
ओके. ज्यावेळी मुलं सक्सेस होतात, ते येत असतील, तुम्हाला भेटत असतील, त्यावेळी कसं वाटतं?
खूप छान वाटतं. त्यांचा रिस्पॉन्स बघून आम्हाला पण उत म्हणजे छानच वाटतं आणि त्याच्यामुळे आमचं पण काम असं जोमाने वाढतं.
ओके. म्हणजे तुमचं एक कौटुंबिक नातं मुलांशी तयार झालेलं आहे, म्हणजे त्या पद्धतीने तुम्ही हे करत असता. ठीक आहे. तुम्ही इथे आला, तुम्ही तुमच्या अकॅडमीबद्दल, जेवणच्या विभागाबद्दल छान माहिती दिली. असंच तुमच्याकडून चांगलं चांगलं जेवण मुलांना मिळो आणि तुम्ही मनापासून तर करतच आहात, तर त्यांचं आरोग्यही चांगलं राहते. आरोग्य चांगलं असेल तर मुलं चांगली घडतात. तर त्यांच्या भविष्यासाठी, तुमच्या भविष्यासाठी हार्दिक शुभेच्छा आणि तुम्ही इथं आल्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद.
Thank you.